नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या लाडक्या गावठी I T I चॅनलमध्ये. तर मित्रांनो, तुमचे जे हॉल तिकीट आहे ते डाउनलोड व्हायला चालू झालेले आहेत, तर तुम्हीसुद्धा डाउनलोड करू शकता. तर ते कशा पद्धतीने डाउनलोड करणार, तर ती आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहे. व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करून ठेवा. तर चला तर मग बघूया आज आपण जे आहे ते आपलं हॉल तिकीट कसं डाउनलोड करायचे. तर सगळ्यात आधी जे आहे ते तुम्हाला skill India digital dot G O V dot in या वेबसाईटवर यायचे, जे असं दिसेल होम पेज जे आहे तुम्हाला असं दिसेल. तर तुम्हाला काय करायचे, अजून एक दुसरी महत्त्वाची माहिती, जर तुम्ही रेग्युलर I T आयत जात असाल तर तुम्हाला याची काही आवश्यकता नाही, तरी पण जाणून घ्या की कसं जे आहे ते ऑनलाईन डाउनलोड करायचं आहे, कारण तुम्हाला I T आयमध्ये जे आहे ते भेटून जाईल हॉल तिकीट. तर बघू शकता तुम्हाला जे आहे ते सगळ्यात आधी या ठिकाणी जे इथं प्रोफाईलसारखं जो फोटो दिसत आहे तर त्याच्यावर क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही क्लिक करणार तुमच्यासमोर दोन ऑप्शन येणार, एक रजिस्टर और दुसरं जे आहे ते लॉग इन. तर तुम्हाला काय करायचे, लॉग इनवर क्लिक करायचे आहे. जसं तुम्ही लॉग इनवर क्लिक करणार तुमच्यासमोर असं दिसेल. नंतर तुम्हाला थोडंसं स्क्रोल करायचं आहे आणि I T I रिझल्टवर क्लिक करायचे आहे. इथं काय I T आयचा रिझल्ट बघायचा नाही, आपल्याला हॉल तिकीट डाउनलोड करायचे आहे. तरी पण तुम्हाला इथंच यावं लागेल. जसं तुम्ही क्लिक करणार थोडंसं वेट करायचं आहे, हे तुम्हाला काय करेल दुसऱ्या पेजवर रिडायरेक्ट करेल. त्यानंतर काय करायचे तुम्हाला या ठिकाणी ट्रेनिंग जो तुमचा पी आर एन नंबर आहे तो इथे टाकायचा आहे आणि त्यानंतर जे आहे ते तुमची डेट ऑफ बर्थ सिलेक्ट करायची आहे. इथून तुम्ही असं सिलेक्ट करू शकता, इयर तुमचं काय इयर असेल ते. त्यानंतर तुम्ही इथं जे तारीख आहे ती महिना जो आहे तो मागे पुढे करून सेट करून घ्यायचा आणि जो पी आर एन नंबर जो की कॅपिटल आरपासून जे सुरुवात झालेला आहे तर ते टाकायचं आणि लॉग इन करून घ्यायचं. जसं तुम्ही लॉग इन कराल तुमच्यासमोर असा जे आहे ते डॅशबोर्ड इथे तुम्हाला पाहायला भेटणार आहे. डॅशबोर्ड त्यानंतर इथं तीन लाईन दिसणार आहेत आणि साईडला जे आहे ते तीन डॉट दिसणार आहेत. तर तुम्हाला काय करायचं, तीन लाईन दिसत आहेत तर तुम्हाला या तीन लाईनवर क्लिक करायचं आहे आणि या तीन
मित्रांनो, तुम्हाला जे अशा प्रकारचं आहे ते practical examination, C B T examination असा हॉल तिकीट दिसेल. तर तुम्हाला काय करायचं प्रॅक् तर तुम्हाला काय करायचं प्रॅक्टिकलवर क्लिक करायचे आहे. ते इथं प्रॅक्टिकल डाउनलोड प्रॅक्टिकल एक्झाम दिसेल. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद.